नाद या ठिकाणी वाढला पाहिजे. ही बैलगाडी शर्यतीची परंपरा महाराष्ट्रामध्ये जोपासली पाहिजे. त्यासाठी या बैलानं बंदीच्या अगोदरचा काळ सुद्धा गाजवला आणि बंदीचा काळ सुद्धा गाजवला, त्यानंतर सुद्धा बैल पळाला. कारण बंदीच्या काळामध्ये या ठिकाणी आता बैलाचं वय झालं तरी देखील या ठिकाणी अजूनही बैल पळतो. मागच्या मैदानामध्ये या ठिकाणी बैल आणला होता शिरंब्यामध्ये, शिरंब्याच्या आमच्या कोरेगाव तालुक्यामध्ये बैल आणला होता आणि त्याच्याबरोबर निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर होता. सुंदर आणि या सोन्याचा सन्मान त्या यात्रा कमिटीने केला होता आणि तो सन्मान झाल्यानंतर दोघांचा फेरा काढला होता. अतिशय पाहण्याजोगा या ठिकाणी दोन्ही बैल पळाली होती. वय झालं परंतु या ठिकाणी अजूनही सोन्यांना लोळवण्याची ताकद असणार आहे. असा हा प्रकाश पाटला सोन्या आज या ठिकाणी दादा पाटलांनी त्या बैलाला निमंत्रित केलं आणि या भागाचा उत्साह.
तर आपला गट पाच सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे. गटाचं सन्मान चिन्ह इथे घेतो ना, हा लगेच द्या त्यांना मान्यवरांच्या शुभेच्छा. चौथा गट सुटण्यासाठी सदर आणि चौथा सेमीचा मानकरी कोण? तिसऱ्यामध्ये एकच गाडी पळाली आणि दुर्दैवानं ती गाडी फॉल झाली, त्यामुळे दुसरा गट हा पूर्णतः बाद झाला. अय समोरचे, अय समोरून गाड्या बघणार. पुन्हा एकदा ऐका, ही बैलगाडी आहे, 8 पायाचा मारा आहे, याला फर्स्ट नाही, सेकंड नाही, थर्ड नाही. सुटला सुटला या मैदानाला क्रमांक 4 सुटला. 4 मध्ये 4 गाड्या पळत होत्या, एक गाडी बाद झाली. 3 गाड्या पळाल्या आणि 3 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. 10 क्रमांक मध्ये तुळजापूर ढोकरी सुरू आहे. आणि पळतो आहे
बारक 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 अरे का हुशार खोल.
आड्याल भवानी पळतोय आणि पलीकडे धामणेकरांचा सर्जा आणि भवानी. जाऊ दे, ऐका ना दादा पाटील, या तुमचं म्हणणं आम्हाला कळालं काय झालं.
हो, तिकडे बाहेर गेलेली गाडी करायचा प्रयत्न करा.
बिना ड्रायव्हरची गाडी पलीकड धरा धरा धरा, थांबले थांबले घर. क्रमांक 6चा निकाल, 6चा निकाल आहे. क्रमांक 6 पूर्णतः बाद आहे. कारण जी गाडी सरळ पाहिली त्या गाडीतली
स्टेजच्या खाली जायचं, स्टेज रिकामी करायचंय. स्टेजवर उपस्थित असलेले कृपया स्टेज रिकामी करा.
हॅलो. ए, सांभाळून घ्या गर्दी व्यवस्थित राहू देऊ का कोणता?
तीन वरती कानापुरीकर आहे. लढत चालू आहे. अलीकडे भातागळीकरांचा ब्लॅक टायगर शंभू पदू आहे आणि पलीकडं कानापुरीकर आहे. अतिशय सुंदर.
या ठिकाणी स्वीकारलं जाणार नाही. याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या.
पावती करणारे जे स्टेजवरती आले आहेत, पावती करायची आपण सुविधा खाली ठेवलेली आहे स्टेजच्या पाठीमागं, तर त्यांनी खाली उतरून खाली आपल्या पावत्या करायच्या आहेत. ऋषी जगताप यांच्याकडून पावती करून घ्या, खाली आहे.
हा लास्ट बैलगाडी मालक पटपट चला आणि एक गाड्या दुकान, एक गाड्या दुकान सहकार्य करायचं खाली गेल्यानंतर शेवटची लॉरी या ठिकाणी जाहीर होत आहे.
हा, नोंद करणारे पंच, नोंद करणारे पंच जेवढ्या पावत्या नोंद झाली तेवढ्या पटकन वर घेऊन या. त्यांना चिठ्ठ्या बोलवा, ज्यांच्या तयार झाल्या असतील तेवढ्या पावत्या वर घेऊन बोलवा. हा, त्यांना म्हणा वर या आणि आता नोंद बंद करा. बघा किती गाड्या किती नोंद झालीत बघा तेवढ्या.
सेमी फायनल 2 आणि 2 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाड्यामध्ये, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी गाडी बसली आहे. आदतला घेऊन पण ऐर्या गैर्याचं काम नाही, पण आज तो सिद्ध आणि साध्य करून दाखवतो आहे. असा रियाज रोहित पाटील सोनारपाडा यांचा सोना चेंडू.
हात खाली घ्या.
तर मित्रांनो, आज भातामळी भातागळी गावात सोन्या 50-50चं आगमन झालं.
भातागळी.
बिदालहून बैल घेऊन आले. दादा नमस्कार, आपला परिचय द्या.
अक्षय शिवाजी जगदाळे.
तर सोन्या एवढ्या लांब कशासाठी आणला?
काय तसं मला चौकांचा फोन आला होता की कार्यक्रमाला बैल पाहिजे आपल्याला म्हणून.
तर सोन्या म्हणजे आपल्या शर्यतीतला ब्रँड आहे, 50-50 ब्रँड आहे. आणि तर ह्या भागात शर्यतीला चालना मिळण्यासाठी केलेला हा प्रयत्न.
हा हा, त्यासाठी
आता बैल कुठं असतो आणि कसा आहे, काय विषय?
विधानमध्ये असतो बैल आता. आपला चालू असतो व्यायाम.
आता नुकताच सुंदर बरोबर एक फेरा झाला होता त्याचा.
हा,
तर आता बैल मैदानात पळतो का?
मैदानात नाही पळवत आपण, असं फेरा हे फिरतो आपल्या व्यायामासाठी,
चला, व्यायाम, त्याचा व्यायाम व्हावा कंटिन्यू.
त्याच्या व्यायामासाठी.
तर इथं कसं स्वागत झालं सोन्याचं त्याच्याबद्दल?
चांगले होतं स्वागत आल्यापासून. आल्यापासून तुम्ही बघतायच.
पब्लिक कंटिन्यू बैलाबरोबर.
हा, पूर्ण कंटिन्यू. आता 2 तास झाले चालूच आहे, अजूनही नाही, म्हणजे चालूच, फोटोही काढायचे चालूच आहे.
बैल किती वाजता आला इथं?
बैल सकाळी आलो.
सकाळीच पोहोचला आणि संध्याकाळी जाणार आहे.
हा हा, आज आराम करणार, बैलाला आराम झाला का जायचं. आज बसला उठला म्हणजे कसं बैलासाठी आराम पाहिजे ना माणसाला.
बरोबर.
त्याला आराम हो, गप गप.
त्याचं चारा पाण्याचं आजचं नियोजन सगळं
येतानाच घेऊन आलो तिथं. इथं आहे यांच्यापाशी, पण आपण घेऊन येताना आलो. बैल तसा प्रवासात खातच नाही, प्रवास झाला
त्याचं काय रोज.
काय देता याला खायला?
आहे आपलं रेग्युलर मका, उडीद डाळ हे असं.
धन्यवाद.